नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सरांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात संपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून पाहण्याला सुरू करूया. भारतातील लाखो कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच EPS 95 मध्ये सरकारने एक महत्त्वाचा बदल जारी केला आहे, ज्यामुळे पेन्शनधारकाच्या मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता आहे. या व्हिडिओमध्ये आपण या प्रस्तावित बदलाचे सखोल विश्लेषण करणार आहोत आणि त्यांचे कामगारावर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तर EPS 95 योजना काय आहे? एक परिचित कामगारी पेन्शन योजना म्हणजेच EPS 95 ही भारत सरकारने 1995 मध्ये सुरू केलेली एक महत्वाकांक्षी योजना आहे. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे या योजनेचे व्यवस्थापन केले जाते. योजनेची मुख्य वैशिष्ट्य: किमान 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यासाठी पेन्शनची तरतूद, नियुक्ता आणि कर्मचारी यांच्याकडून नियमित योगदान, वयाच्या 18व्या वर्षी निवृत्तीनंतर मासिक पेन्शन. प्रस्तावित बदल: पेन्शन प्राप्त वेतन मर्यादित वाढ. सध्याच्या नियमानुसार EPS 95 अंतर्गत पेन्शन प्राप्त वेतनाची कमाल मर्यादा 15,000 रुपये आहे, परंतु नवीन प्रस्तावानुसार ही मर्यादा 25,000 रुपयेपर्यंत वाढवण्याची योजना आहे. हा बदल अनेक दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. उच्च पेन्शन रक्कम. पेन्शन प्राप्त मर्यादा वाढल्याने कामगाराची मासिक पेन्शन रक्कम देखील वाढेल. उदाहरणार्थ, सध्याच्या नियमानुसार 15,000 रुपये वेतनावर कमाल पेन्शन 7,500 रुपये असू शकते. नवीन प्रस्तावानुसार 25,000 रुपये वेतनावर ही रक्कम 12,500 रुपयापर्यंत वाढू शकते. पात्रता. EPS 95 योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहे. किमान सेवा कालावधी. कामगारांनी किमान 10 वर्षे EPF योजनेत योगदान दिले असले पाहिजे. वयोमर्यादा. सामान्यतः 58 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शन सुरू होते. अर्ली रिटायरमेंट. 50 वर्षानंतर देखील पेन्शन घेता येते, परंतु यात काही कपात केली जाते. नोकरी सोडणे. जर कामगारांनी 50 वर्षापूर्वी नोकरी सोडली असेल तर त्याला 58 वर्ष पूर्ण होईपर्यंत पेन्शनसाठी थांबावे लागेल. धन्यवाद.